विषय होता गेल्या हंगामातला, त्यामध्ये पिवळा मोजॅक या रोगाच्या बाबतीमध्ये आपण पंचनामे करून घेतलेले होते आणि जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 68,412 शेतकरी बांधवाचे सगळे शेतकऱ्यांची संख्या आहे आणि जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 73,540 हेक्टर या क्षेत्राचे आपण पिवळा मोजॅक म्हणून जो रोग आहे येलो मोजॅक त्याचे पंचनामे केले होते आणि पंचनामे करून सगळी प्रक्रिया पूर्ण केली. तशा पद्धतीचे आदेश आपल्याला <clears throat> मदत व पुनर्वसन विभागाकडून आलेले होते आणि त्या अनुषंगानं आपण तहसील, कृषी खातं या सगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून पंचनामे करून पाठवलेले. परंतु शासनाकडं पिवळा मोजॅक या रोगाला काही तरतूद किंवा देण्याचा विषय आलेला नव्हता किंवा येऊ शकत नव्हता, अशी परिस्थिती निर्माण झाली. त्याच्यामुळं जे 40 तालुके गंभीर दुष्काळ म्हणून होते त्यामध्ये आपला ऑक्टोबर महिन्याच्या कालावधीमध्ये आपला तालुका आपण दुष्काळी म्हणून जाहीर करून त्या ठिकाणी घेतला आणि दुष्काळातली जी मदत होती ती जवळपास 41,963 शेतकरी बांधवांना आपण देण्यामध्ये यशस्वी झालो होतो. पर हेक्टरी 7,500 रुपयाची आणि 8,500 रुपये आपण मदत दिलेली. म्हणजे जवळपास आता ज्यांना 3 हेक्टर क्षेत्र आहे त्यांच्यातलं 1 एकर जे दुष्काळामध्ये बसले त्याला मदत मिळाली नाही, परंतु ज्यांचे पंचनामे 2 हेक्टरचे आपण येलो मोजॅक या रोगाचे केले होते ते ह्या निधीपासून वंचित राहिलेले होते. सातत्यानं जे येलो मोजॅकचे पैसे आले आणि त्याच्यामध्ये बराच पाठपुरावा मी आपले तहसीलदार साहेब, शेख साहेब, आम्ही मुंडे साहेब या टीमनं त्या ठिकाणी केला. त्या ठिकाणी आम्ही गायकवाड म्हणून आपले एक उपसचिव आहेत माननीय मंत्री अनिल पाटील साहेब यांनाही भेटलो आणि त्या अनुषंगानं सगळी चर्चा करत असताना आमच्या असं लक्षात आलं की आता आपल्याला पिवळा मोजॅक या रोगास पैसे मिळत नाहीत, त्यामुळं जी रक्कम तेवढीच रक्कम आहे, येलो मोजॅकला पण तेवढंच नुकसान मिळणार होतं आणि आपल्या दुष्काळाला सुद्धा तेवढंच नुकसान मिळणार आहे. त्या अनुषंगानं जवळपास गेली 2 महिने होऊन गेलं आम्ही सातत्यानं पाठपुरावा करून काल त्या गोष्टीला यश आलं आणि कालच्या तारखेला 23 जुलै 2023ला शासनानं आदेश दिले आणि त्यामध्ये या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सोयाबीन.
पिकावरील पिवळा मोजॅक रोग नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दुष्काळ निधी वाटप करण्याबाबत. म्हणजे आता त्याच्यामध्ये कारण एकाच हंगामामध्ये डबल मदत करता येत नाही. जर येलो पिवळा मोजॅकमध्ये जर पिवळा मोजॅकमध्ये जर ही बसले असते तर दुष्काळाचे पैसे देता आले नसते. त्याच्यामुळं दुष्काळ जाहीर झाल्यामुळं या ठिकाणी आता काही शेतकऱ्यांचं आपल्या सगळ्यालाच माहित आहे की कुठलंही नुकसान होणार नाही याची दक्षता मी वेळोवेळी त्या ठिकाणी घेतली. आपल्याला तेलही गेलं तूपही गेलं अशी परिस्थिती निर्माण होऊ नये याकरता माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा आणि अनिल पाटील या सगळ्यांकडे हा विषय गेला. हा विषय 2-2.5 महिने तहसीलदार साहेब तर 3 दिवस अधिवेशन पिरियडमध्ये होते. आम्ही सगळं त्यांना वेळोवेळी माहिती दिली. माहिती दिल्यानंतर काल मी मुंबईला गेलेलो होतो. दिवसभर या प्रक्रियेमध्ये पूर्ण वेळ त्या ठिकाणी काम करून या ठिकाणी जे पत्र प्राप्त झालेलं आहे त्या अनुषंगानं जे 40 तालुके दुष्काळी घोषित केलेले आहेत त्याचा निधी आपल्या सोलापूर जिल्ह्याला कलेक्टर ऑफिसला शिल्लक आहे. त्याच्यामधून आपल्या ज्या तालुक्यातले जवळपास 68,412 शेतकरी आहेत, त्यामध्ये 73,540 हेक्टर क्षेत्र आहे. 62 कोटी 51 लाख रुपये आपण आपल्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी वाटू शकतो. ती प्रक्रिया लवकरात लवकर तहसील ऑफिसला या ठिकाणी चालू होईल आणि आपल्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी तालुक्यातल्या जवळपास या अगोदरही सततचा पाऊस, फळबागाचं नुकसान, त्याचबरोबर अतिवृष्टी, पीक विमा या सगळ्या जर आपण आकडा काढला तर माझ्या माहितीप्रमाणे या 62 कोटी 51 लाखासहित 422 कोटी रुपये या 5 वर्षामध्ये मी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी नात्यानं शेतकऱ्यांच्या आशीर्वादानं, सगळ्या जनतेच्या आशीर्वादानं या ठिकाणी देण्यामध्ये किंवा त्यांना एक मदत मिळवून देण्यामध्ये यशस्वी झाल्याचा मला शेतकऱ्यांच्या काही ना काही कामाला आल्याचा खरीचा वाटा त्यांच्या एक कौटुंबिक मदतीला या ठिकाणी करत असताना आनंद होतोय. लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे 62 कोटी 51 लाख रुपये त्या ठिकाणी जमा होते.
सर्वे झाला होता आणि त्याच्यामध्ये पंचनामे झाले होते. त्याच्यामध्ये सरसकट सगळे शेतकरी नव्हते, काही शेतकऱ्यांचं पीक नसल्यामुळे ते त्यातून वंचित राहिले होते. मग हा दुष्काळ निधी जेवढे पंचनामे झाले तेवढ्या शेतकऱ्यांना मिळणार की सरसकट सर्वांना मिळणार?
नाही नाही नाही, या अगोदरच आपण आता 68,000 शेतकऱ्यांचा पिवळा मोजॅक म्हणजे येलो मोजॅक म्हणून आपण मध्ये इतर पीक आहेत, मग कांदा असेल किंवा उडीद असेल किंवा आणखीन काही पिकं तूर वगैरे काही होती, जी काही इतर पिकं होती त्या पिकाचे पंचनामे झालेले नव्हते, बरोबर आहे. त्याच्यामुळं 41,963 शेतकऱ्यांना ऑलरेडी आपण पैसे दिलेले आहेत दुष्काळातनं. फक्त अडचण अशी झाली होती, पिवळा मोजॅकचे पंचनामे केल्यामुळे हे अडकून बसले होते. आपलं घोंगडं अडकलं होतं तालुक्याचं, ते घोंगडं सोडून घेण्यामध्ये मी यशस्वी 2 महिन्याचा पाठपुरावा केल्यानंतर काय झालं, नंतर आपल्याला या 62 कोटी 51 लाखाला एक थोडं मुकावं लागलं असतं. परंतु कुठल्याही तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं 68,412 शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही याकरता 2 महिने पाठपुरावा करून त्यामध्ये यशस्वी झाल्याचा मला मनापासून आनंद होतो.
9 मंडळाला मिळणार का 11 मंडळाला पैसे मिळणार?
हे सगळेच ऑलरेडी संपूर्ण तालुक्याला नाही, नाही, तो बार्शी खांडवीचा तो मुद्दा वेगळा आहे.
बार्शी आणि खांडवी त्यांनाही मिळणार.
त्याच्यामध्ये त्या कंपनीनं आपलं फेटाळलेलं आहे, त्याचे सगळे कागदपत्र मी गोळा करण्याचं काम चालू आहे. जे दोन सातत्यानं शेतकरी बांधवांचा जो थोडा हे आहे की आमच्या सगळ्या मंडळाला मिळालं आमच्या, पण पीक कंपनीनं जी विमा कंपनी त्यांनी कंपनीनं थोडं ते फेटाळलेलं आहे, त्याची कागदपत्र घेतोय. वेळ प्रसंगी त्याच्यामध्ये परत एकदा शासनाला विनंती करणार आहे. आणि जर शासनाकडे जर त्या कंपनीनं काय आणखीन शासनाला पण दाद दिली नाही किंवा काय आगाऊपणा करायचा प्रयत्न केला असेल, निश्चितपणानं आपण त्याच्यावरती ज्या पद्धतीनं उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये धाराशिवमध्ये राणा पाटील साहेब कोर्टामध्ये गेले होते आणि कोर्टामध्ये यशस्वी झाले, त्या पद्धतीचा आपण प्रयत्न करू.
22-23 साली दुष्काळ अनुदान पीक विमा मिळाला होता शेतकऱ्यांना, परंतु बार्शी तालुक्यातले जवळपास 2200 ते 2300 शेतकरी त्यापासून वंचित राहिलेले होते आणि अद्यापर्यंत ते वंचितच आहेत, त्यांना अद्यापर्यंत तो पीक विमा मिळालेलाच नाही.
आता एक काम करा, ज्या ज्या शेतकऱ्यांना अशा काय अडचणी आहेत त्यांनी माननीय तहसीलदार साहेबांशी संपर्क साधावा, कृषी अधिकारी कोहली साहेब आहेत त्यांच्याकडे संपर्क साधावा. जर काय अडचण आणखीन वाटली तर मी तिथं सकाळी 9 ते 2-2:30 वाजेपर्यंत असतोच. आता कुणाच्या कुठल्या काही तांत्रिक बाबीमुळे काय असेल तर त्याच्यावरती आपण काय मार्ग काढायचे काढत चालू,
भाऊ, शेतकऱ्यांचं मत आहे की तहसील ऑफिस आणि कृषी ऑफिस ह्यामध्ये कॉम्प्युटर ऑपरेटर नसल्यामुळे थोडीशी आम्हाला दखलत होते आमचं इथं.
नाही तातडीने आपण त्याची व्यवस्था करू,
PM किसानचा विषय.
PM.
त्याची पण व्यवस्था करू. आणि माझे जे शेतकरी आणखीन पण पीक विमा 1 रुपयात आहे, त्याची आणखीन मुदत किती
हो, मुदत वाढ झालेली आहे.
31 जुलै.
31 जुलैपर्यंत आहे.
जुलै.
आता आज तारीख किती आहे? 24 आहे.
24
आणखीन ही मुदत आहे माझी. आणखीन ही सगळ्या बार्शी तालुक्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांना नम्रता आपल्या मीडियाच्या माध्यमातून नम्रतेची विनंती आहे, आणखीन ही पीक विमा पंतप्रधान पीक विमा 1 रुपयात आपण भरू शकतो. आणखीन ही सगळ्यांनी आपापला पीक विमा त्या ठिकाणी भरावा, कारण आपण पाहतोय की जून आणि जुलै अखंडपणाने सातत्यानं पाऊस पडतोय.
त्यामुळं जर असाच पाऊस लागून राहिला तर आपल्याला म्हणजे सुदैवानं असं होऊ नये, भगवानचरणी प्रार्थना करतो की कुठलंही शेतकऱ्याचं नुकसान किंवा राज्याचं, तालुक्याचं, देशाचं, जिल्ह्याचं कुठलंही नुकसान होऊ नये अशी माझी प्रामाणिक भावना आहे. भगवानचरणी प्रार्थना. परंतु निसर्गाच्या पुढे जर कोणाचंच काय चालत नाही, जर कधी काय अशी दुर्दैवी वेळ आली तर आपापलं पीक विम्याचं संरक्षण घ्यावं. कुठं जरी काय अडचण आली तर आमच्याशी संपर्क साधावा. कृषी खातं आहे, तहसील कार्यालय, पण पीक विमा सगळ्या शेतकऱ्यांनी पैकीच्या पैकी भरावा अशी या ठिकाणी माझी नम्रतेची शेतकऱ्यांना विनंती.
भाऊ, आता सततचा पाऊस असेल किंवा दुष्काळ असेल त्याचं अनुदान आपण पाठपुरावा करून मंत्रालय लेवलला सर्व शेतकऱ्यांना मिळवून दिलेलं आहे. आणि नवीन विहिरीसाठी अनुदान योजना जी आहे ती पण आपण आवाहन केल्याप्रमाणे अनेक लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे, आणखीन घेत आहेत. परंतु काही शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की विहीर दुरुस्तीसाठी सुद्धा काही अनुदान मिळावं. तर दुरुस्तीसाठी पण त्याची प्रक्रिया मध्यंतरी प्रक्रिया काहीतरी बंद होती वाटतं
विहीर दुरुस्तीला अनुदान आहे ना, तसे प्रस्ताव देऊ द्या, मी मंजूर करून देतो. नाही नाही, तसं द्या तुम्ही, नवीन विहिरीचं द्या, दुरुस्तीचं द्या, तसे प्रस्ताव मी दरवर्षी अहिल्यादेवी होळकर, राजमाता अहिल्यादेवी होळकर या योजनेच्या अंतर्गत विहिरी आपण सातत्याने देतोय.
दुरुस्ती.
आणखीन ज्या ज्या शेतकऱ्यांनी दिल्या तर मी त्यांना विहिरी जवळपास 3000च्या पुढे विहिरी आतापर्यंत देण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहे.
आणि बस स्टँड बाबतीतचा एक विषय होता भाऊ, की आपण आता कोर्टाचं नवीन भूमिपूजन तिकडं झालेलं आहे. शासकीय 2 वसतिगृह मुलांचे तिकडं आहेत. वन विभागाचं ऑफिस गाडेगाव रोडलाच आहे. त्यानंतर चार पदरी बायपास रोड तिकडून जातोय. तर तिकडल्या भागातल्या अनेक लोकांची, नागरिकांची मागणी आहे की एक उपस्टँड त्या भागामध्ये ITIच्या बाजूला कुठं करता आलं रिझर्वेशनच्या जागेमध्ये तर ते करावं आणि एक सिटी बस बार्शी शहरामध्ये चालू करावी.
आता हे सगळे विषय जे आपण मांडले आहेत ते जरा ह्याच्यावरती मी अभ्यास करतो आणि अभ्यास करून सगळ्याची मतं याच्यामध्ये घेणं गरजेचं आहे. उद्या आता सिटी बस केली तर काय किंवा कशा पद्धतीचं काय ह्याच्यामध्ये म्हणजे काय चांगले वाईट परिणाम होते त्या सगळ्या गोष्टीचा सारासार मला विचार करून घेऊ द्या.
रिक्षावाले.
कारण आज आपण पाहताय सगळे पत्रकार बांधव, काम लोकप्रतिनिधी म्हणलं की त्याच्यासमोर आलेलं काम प्रामाणिकपणानं करण्याचा प्रयत्न करतोय. आज आम्ही सुद्धा माझ्या आयुष्यात मी सांगतो की ह्या दोन वर्षामध्ये एवढा निधी जो आला, आज एका टायमाला 12,550 हेक्टर जमीन आज ओलिताखाली येते. 37 साठवण तलावाची कामं अंतिम टप्प्यात आहेत. तालुक्याचा दुष्काळ हा तालुक्याला दिसणारच नाही, ही परिस्थिती आपण निर्माण केली. आता सुद्धा आपण गोरवाडा त्याच्या 8 फीटवेअर आणि 5 साठवण तलावाचा मी प्रस्ताव दिलेला, त्याची पण नशिबानं मंजुरी होईल. त्या दिवशी पण 75 कोटी मुख्यमंत्री सडक योजनेतले आणली, 15 कोटी बजेटचे, आणखीनही बजेटमधनं पैसे जरी थोडे कमी आले नसले पीडब्ल्यू आणखीनही पैसे येतील. सातत्यानं पैसा तर तालुक्याला DPDCतनं पैसे काय येणार आहेत असं की, परंतु तुम्ही प्रश्न विचारला म्हणून मी म्हणतो एखादी गोष्ट करायची म्हणल्यानंतर थोडं काही गोष्टी विचार करूनच करावं लागते आणि विचार करणं गरजेचं आहे. कारण अलीकडे पाहतोय आपण की सरकारनं किती जरी कामं केली तर सकाळी जी टिटवी कशी वाटा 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 करते तशी वाटा वाटा करणारी सकाळी 9 वाजता माणसं आहेत.
मीडियाच्या माध्यमातून, ज्या आयुष्यात कधी काम केलं नाही. मला अभिमान आहे, तुम्हाला सांगतो, एकनाथ शिंदेचा, देवेंद्र फडणवीसांचा आणि अजित पवारांचा, की अशी काम करा. ह्याच्या अगोदर मी विलासराव देशमुख साहेब, मुंडे साहेब ही माणसं जवळून पाहिली की काम करणे, एकदम म्हणजे फास्ट काम करणे. आणि ही माणसं एवढं फास्ट काम करणे, 2 वर्षामध्ये 30,000 कोटी रुपये जलसंपदा विभागाला फडणवीस साहेबांनी दिले. एकनाथ शिंदे साहेबांनी तर नगरविकास खात्याकडून अमृत 2 या योजनेच्या अंतर्गत जवळपास या अमृत 2 योजनेच्या अंतर्गत महापालिका असतील, नगरपालिका असतील, कितीतरी पाण्याकरता भटकंत्या, संभाजीनगरचा प्रश्न असेल, औरंगाबादचा पाणी पुरवठ्याची योजना दिल्या. बार्शीला जवळपास 296 कोटीची योजना जवळपास अमृत 2च्या अंतर्गत त्या ठिकाणी दिली. आणि एवढी कामं करणारी ही मंडळी तुम्हाला सांगतो, तरी देखील लोकसभेला आता मला सुद्धा वाईट वाटतंय, एवढं ह्या अनुदानासहित 4,000 कोटी रुपयाचा निधी आपण देण्यामध्ये यशस्वी झालो. आणि एवढा निधी देण्यामध्ये आपण या ठिकाणी प्रत्यक्ष आणला तरी सुद्धा बार्शी 55,000 मायनस, म्हणजे काम आणला. राजभाऊ तुमच्या विधानसभेला आम्ही काळजी घेतो असं नाही, म्हणजे माझं व्यक्तिगत मत आहे की जी काम करणारी माणसं आहेत त्या काम करणाऱ्या माणसाला आपण सगळ्यांनी वेळोवेळी मदत करावी. कारण काम करत असताना एखादी कुठली तर त्रुटी किंवा एखादा काही विषय राहून जातो. आता मला सांगा की आम्ही भाषणामधून बाबा आम्ही कशा पद्धतीने काम करतोय, समोरच्या बाजूने कशा पद्धतीने काम केलंय, नुसते ठिल्लरगिरी. आता काय ठिल्लरगिरी चालली. आणि मी आणखीनही सांगू इच्छितो, मी एक प्रमाणे काम करणारा हाडाचा कार्यकर्ता आहे. आणखीनही सांगतो की केंद्रामध्ये काम करत असताना 100 कामं केली, त्यात 2-5 कामं चुकणार आहे. मनुष्य जीवन आहे, कोण याच्यामध्ये देव नाही की ती चुकणारच नाही, माणसं आहेत चुकतात. त्याच्या बाबतीमध्ये थोडा प्रॉब्लेम आला, निर्यात बंदी अनुदान त्यांनी जाहीर केलं, कारण कुठं चूक झाली तिथं दुरुस्त करायला लावणारा तो लोकप्रतिनिधी म्हणजे लोकप्रतिनिधीच असतात. आम्ही ती प्रेशराईज करून केलं. दुसरा मुद्दा, दुधाच्या बाबतीमध्ये अडचणी आल्या, 5 रुपये अनुदान केलं. आणि आणखीनही काल निर्णय झालाय की 5च्या ऐवजी 7 रुपये शेतकऱ्याला सबसिडी द्यायची, 7 रुपये अनुदान दुधामध्ये मिळणार आहे. कालच विखे पाटील साहेबांनी बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये तशा पद्धतीचा निर्णय झाला. कांद्याच्या बाबतीमध्ये झाला, सोयाबीनच्या बाबतीमध्ये हेक्टरी 5,000 रुपयाचं नुकसान भरपाई देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला. दुष्काळाच्या बाबतीमध्ये हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. ह्याच्या अगोदर मला आठवतं, मी 30 वर्ष झालं राजकारण करतोय आणि मी ज्यावेळेस माझ्या शेतातला कडबा काढायचो, ज्वारी काढायचो ना, असा जर पाऊस कधी आला, अवकाळी पाऊस वगैरे मार्च एप्रिलच्या पिरियडमध्ये, तर ज्वारीची ज्वारी भिजून जायची, काळी पडायची, कडबा पण काळा पडायचा, ज्वारी पण कधीच मदत नसायची त्यावेळेस. परंतु आता हे जे सरकार आहे, या सरकारनं माननीय शिंदे साहेबांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी एवढं काम शेतकऱ्यांसाठी केलंय. सर्वसामान्य आता लाडली बहीण योजना असेल, आता 6,000 रुपये आपल्या 12वी पासच्या विद्यार्थ्यांना असते, डिप्लोमाला 8,000 आहे, ग्रॅज्युएशन झालं त्याला 12,000 रुपये आहेत. कुठलं सरकार करतं? आणि त्याच्यावर पण टिंगल नाचता येईना अंगण वाकडं की ही 4 महिने करताना काय करा. आणि 4 महिने करते का पुढे निवडणुका नाही ते का? एका लुगड्यानं काय कोण म्हातारं झालं का? पुढं दारात जायचंच ना. शेवटी त्यांच्यामध्ये आज काही जी काही केंद्र सरकारच्या माध्यमातून भविष्यामध्ये जादाचा निधी आणण्याचा विषय असेल किंवा कशा पद्धतीनं पैसा उपलब्ध करायचा हे त्यांच्यामध्ये काही आयडिया असतील, त्यामुळे ह्या घोषणा या ठिकाणी केलेल्या आहेत. लाडली बहीणची असेल किंवा या ठिकाणी शेवटी सरकारला काही गोष्टी करत असताना आता दुधाच्या बाबतीमध्ये अनुदान वाढवलं किंवा कांद्याच्या बाबतीमध्ये सांगितले. आता काही कसं असतं, काही महसूल येत असतो, काही त्याच्यातनं खर्च करा. मग सरकार म्हणजे काय, सरकारचा अर्थ काय की आलेल्या पैशाचा जनतेसाठी चांगला उपयोग करणं ह्याच्याकरता सरकार आहे. आणि हे सरकार त्या माध्यमातून करून हितो काय झालं, विरोधकांनी वोट सोट नुसतं त्याला धू धू व्हायचं, नुसतं निगेटिव्ह बोलायचं. काय केलं जुन्या मुख्यमंत्र्यांनी, काय कधी दोन वेळेस फक्त ह्याच्यामध्ये आले, मंत्रालयामध्ये आले, दोनच वेळेस मंत्रालयामध्ये आले. काय काम काय केलंय मला सांगा. आम्ही पण पूर्वीच्या पक्षामध्ये काम केलेलं, काय केलं काम? कुठं साखर कारखाना उभा केला, कुठं दूध संघ उभा केला, कुठं सूतगिरणी उभा केली, कुठं कुठं उद्योग उभा केला. यांचं किराणा तर दुकान आहे का मला सांगा? जे आज शेतकऱ्याचा ऊस नेण्याकरता साखर कारखाने उभा करणारी मंडळी बघा, आज सुतगिरण्या उभा करणारी मंडळी बघा, दूध संघ. आता आम्ही पण दूध संघ, आम्हाला झळ बसले, आम्हाला प्रचंड त्यामुळे नुकसान, तरी सुद्धा आम्ही मागे कुठं पाहिलं नाही तुम्हाला सांगतो. पण जी माणसं असंख्य कितीतरी माणसं की ज्यांनी कारखाने घरं दारं सगळ्यांची घाण ठेवली आणि जनतेच्या हिताचे निर्णय घेतले, ही काहीच नाही. नुसती ही दुकानदारी उघडून बसलेली तेव्हा नुसतं एक पक्ष उभारलेला आहे, निवडणूक आली की प्रवेश घ्यायचा, तिकीट द्यायचं, आली आली ती एक बिझनेस आहे यांचा. राजकारण म्हणजे एक धंदा उभारलेली माणसं काही जण आहेत, रोज टिवटिवणी वाटा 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 करतात. काय केलं यांनी समाजासाठी? त्याचं पहिल्यांदा उत्तर द्या म्हणा. जी काम करणारी माणसं त्याचे काम करणाऱ्या माणसाच्या नावानं तर ओरडतात आणि काम करतो म्हणूनच चुकतो, आणि काम करणाऱ्या माणसालाच कामं सांगतात, काम करणाऱ्या माणसालाच बोलत असतात. ही बिनकामाचे आता काय ह्याला कोण काम सांगणार आणि ह्यांच्याबद्दल टीका होण्याचा प्रश्नच नाही. त्याच्यामुळं आज जी कामं करतात ना त्याकडं जनतेने पण पाहावं अशी माझी प्रामाणिक विनंती आहे. नसेल तर शेवटी तो जनतेचा अधिकार आहे, कुणाला त्या पदावरती बसवायचं, कुणाला घरी बसवायचं, शेवटी जनता जनार्दन ठरणार आहे. आणि मग परत आता बघा तुम्हाला सांगतो, हे जी केलेत ना आरक्षणाचं सुद्धा आता आम्ही प्रामाणिकपणाने प्रयत्न केला,
आज उपोषण स्थगित केलंय जरांगे पाटील.
आता कोण गेलं सोडवायला?
आता माझ्यासारखा एक कार्यकर्ता तळमळीनं प्रामाणिकपणानं जरांगे पाटील सारखा एक बाबा व्यक्ती पुढे येतोय मराठा समाजातनं, ते उपोषण करतायत, समाजाला न्याय मिळावा ही त्यांची भावना आहे. मला पण काही भावना आहे, त्या भावनेच्या पोटी गेलो, आला माझ्याच नावाचा कार्यक्रम सुरू केला. आणि या तालुक्यामध्ये आता आम्हाला काय कळत नाही का, आता इथलीच काय एक 10-12 जण मराठा समाजाची पोर तिथं जातात आणि राजभाऊ वाईट आहे, राजभाऊ असा आहे. अरे मग मी मराठा समाज आहे ना, दिलीप सोपल कुठल्या समाजाचे आहेत? लिंगायत समाजाचं. मला तर जातीपातीचं राजकारण करायचं नाही, पण मी आताच बोलतो. मग लिंगायत समाजाच्या नेतृत्वाखाली तुम्ही मराठा समाजाचे 10-15 जणांनी काम करायचं. स्वप्नाने तुम्हाला खाऊ पिऊ घातलं, सुपारी दिली की राजा राऊत मराठ्याचा असून मराठ्याच्या माणसाला त्रास देतो किंवा खोड्या करतो. आता तुम्ही मला खोड्या केल्यावर मी तुमची पाया पडून आरती ओवाळू का? आता छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन काम करणारा मी मावळा आहे त्यांचा. आता महाराजाला कोणी खवळल्यावर महाराज गपचूप बसत होते का? कार्यक्रमच करायचे. त्याच्यामुळं मला जर राजकारणामध्ये टिकायचं असेल किंवा माझ्या जीवनामध्ये नीट राहायचं असेल तर मला जर कोणी खोड्या केल्या तर मला त्याच पद्धतीने उत्तर द्यावं लागणार आहे. मग तुमच्यामध्ये हिंमतच नाही तर रडत कशाला बसता तुम्ही? एकतर खवळू नका, आणि खवळलं तर मी दिलेल्या उत्तराची सहन करण्याची मानसिक तयारी ठेवा. आणि त्यामुळे तिथं काहीतरी सांगायचं माझ्या नावाने करा, परंतु समाजाचा जो जो लढा आहे तो लढा प्रामाणिकपणानं जे लढतात त्यांच्या पाठीशी आम्ही 100% उभारणार. पक्षाची ध्येय धोरणं जरी वेगळी असतील तरी समाजातली ध्येय धोरणं वेगळी असतात. सामाजिक जो विषय आहे तो सामाजिक राहणार आहे, पक्षीय असेल तो पक्षीय राहणार आहे. त्यामुळे आता आजचा जो उपोषणाचा विषय आहे हे सगळ्या गोष्टी आपल्याला माहित आहेत, त्याच्यामुळे सरकार त्याच्यावरती पण काम करतंय. त्याच्यावरती सुद्धा काय मी पाठीमागं सुद्धा सांगितलं की एवढा छोटा विषय नाही आहे. राज्यामध्ये दोन समाजामध्ये प्रचंड तीव्रता. आता तिसरा विषय तो प्रकाशजी आंबेडकर साहेबांचा, त्यांनी पण काही 7 तारखेपर्यंत बाहेर निघण्याचा विषय घेतलेला आहे. अशाने काय होणार आहे उद्या? शेवटी महाराष्ट्र शांत ठेवायचा का काय होणार आहे आपण? त्याच्यामुळं काही गोष्टी कायद्याच्या मार्गाने जावं, काही गोष्टी ह्याच्या मार्गाने जावं. आणि निश्चितपणानं जरांगे पाटलांनी जी जी भूमिका चांगली घेतली त्याला आमचं समर्थन दिलेलं आहे. आज काल होतं, आज आहे, उद्याही राहणार आहे. त्याच्यामुळं इथं त्याचा राजकारणाचा कोणी गैरफायदा घ्यायचा प्रयत्न करू नये. हा जो विषय आहे ना, हा समाजाचा विषय समाजापर्यंत ठेवावा, तो चांगला दिसतो. जर समाजाच्या नावाखाली बार्शी तालुक्यातलं जर कोण इथं मराठा समाजाचं जे काही माझे काही मला खोड्या करणारी माणसं आहेत, ह्यांनी जर समाजामध्ये जर राजकारण आणण्याचा प्रयत्न केला तर ती दुर्दैव ठरेल.
समाजाच्या ठिकाणी मी प्रामाणिकपणानं समाजाचं काम करणार, पक्षाच्या ठिकाणी माझं माझं राजकारणाच्या ठिकाणी राजकीय काम करणार आहे. त्यामुळे समाजाला ज्या ज्या वेळेस माझ्यासारख्या कार्यकर्त्याची आवश्यकता पडेल, जीवाचं रान करून मी मदत करायला तयार आहे. कधी पहिली पण केली, आज करतोय, उद्या करणार आहे. माझं राजकारणातलं जीवन वेगळं आहे, समाजातलं जीवन वेगळं आहे.
हो, आपण बार्शी शहर आणि तालुक्यामध्ये रस्त्याची कोट्यवधी रुपयांची कामं केली, अतिशय चांगल्या पद्धतीने रस्ते झाले, परंतु एका गोष्टीची उणीव आहे, नागरिकांमधून त्यातून नाराजी व्यक्त होते. बार्शी बस स्थानक जे आहे त्याच्यामध्ये खूप मोठे मोठे खड्डे आहेत आणि अपघाताची शक्यता नाकारता येत नाही आतमध्ये.
आता
तर आपण निधी नसताना काही ठिकाणी रस्त्याची कामं केलेली आहेत, स्वखर्चातून काही केले, तर तिथं सुद्धा काही आपल्याला कुठल्या निधीतून थोडाफार मुरून टाकून जरी ते खड्डे बुजवता आले तरी मोठी अडचण दूर होईल.
मुरमाची गरज नाही, त्याला कॉन्क्रीट करण्याचं काम शासनाकडनं आपण मंजूर करून घेतलेलं आहे. आणि आमदार कोट्यातनं पण मी 25 लाख रुपये दिले, फक्त ही पाऊस धुधू पडतंय म्हणून काम राहिले. तुमच्या साक्षीनं त्याचं उद्घाटन पण करू आणि पाऊस उगवल्या उगवल्या 8-15 दिवसात जिकडं तिकडे काम एकदम चकाचक करून देऊ. त्याची पण मंजुरी झालेली आहे, काय अडचण नाही.
पाझर तलाव खूप झाले आपल्या तालुक्यात, साठवण तलाव, पाझर तलाव, पण ते काम नीट झालेलं नाही साहेब.
साठवण
गळती आहे काय पाझर तलावांना?
त्याचं कसं असतंय तुम्हाला आणखीन पण समजून घ्या की ज्यावेळेस पाझर तलावाचं साठवण तलावात आपण रूपांतर करतो त्यावेळेस तो जो त्याचा बांध असतो त्या बांधामध्ये आत माती टाकलेली असते, दोन्ही बाजूनं ती मुरुम वगैरे सगळं पिचिंग वगैरे सगळं केलेलं असते. त्याला ते सेट होण्याकरता 1 वर्ष लागत असतं. त्याच्यामुळे त्याचा एक नियम असा आहे की पहिल्या वर्षी 40% पाणी ठेवायचं, दुसऱ्या वर्षी 60% ठेवायचं, तिसऱ्या वर्षी 80 आणि चौथ्या वर्षी 100% पाणी भरायचं किंवा त्याच्यापेक्षा 120 140 जेवढं भरायचं तेवढं भरा, काय अडचण नसते. परंतु सुरुवातीला ते पाझरत असते, जिथं जिथं पाझरत ना तिथं परत एकदा थोड्या त्या दुरुस्त्या तशा तरतुदी असतात. त्याच्यामुळे कधीच काही नाही अडचण येणार नाही. कुठं काय वाटलं तर मला तिथं घेऊन चला, मी त्याची उत्तरं पण देतो आणि दुरुस्ती पण करून घेतो आणि क्वालिटीमध्ये काम पण करून घेतो.
भाऊ, देवगावच्या पुलाची उंची वाढवण्याची मागणी आहे देवगाव.
आता आपण मी त्या दिवशी पण सांगितलं की उपळे तुम्हाला श्रीपत पिंपरी, साखर अशा असंख्य आपण पुलाच्या उंची वाढवण्याचे मंजुऱ्या झाल्या, त्याचे टेंडर निघाले, काही निघतायत, काम सुरू होणार आहे.
आगळगाव, आगळगाव, मांडवगण,
देश स्वतंत्र झाल्यापासून मागण्या होत्या ते पूर्ण केले. उर्वरित पण आणखीन 4-5 मागण्या आहेत त्या सुद्धा आपण पूर्ण करू, त्याची सुद्धा काय अडचण असते. निधीच्या बाबतीत तुम्ही काळजीच करू नका, किती पण निधी कसा पण
मिठाईचा सस्पेन्स काय आहे? मिठाईचा बॉक्स इथं दिसतोय.
मी मिठाई घेऊन आल्या
घेऊन आली होती मी म्हटलं माझ्यापेक्षा हे तुम्ही सांगा प्रत्यक्ष.
बोला यांचं घे, सांगा घ्या रावसाहेबाचं घ्या.
या निधीसाठी काही कागदपत्रांची आवश्यकता लागणार आहे का आणि प्रत्यक्ष वाटपाला कधी सुरुवात होईल?
यांचे ऑलरेडी आपण पंचनामे करून ठेवलेले होते 68,412 शेतकऱ्यांचे. अबकडचा प्रस्ताव पण पाठवला होता, फक्त निधी अभावी आपण थांबलेलो होतं. शासनाने मदतीकरिता आता पोर्टल केलेलं आहे, ऑनलाईन पोर्टल. जसं आपण अवेळीची आणि खरीप दुष्काळाची तशी वाटप केलेले आहे, ज्याला eKYC केल्यानंतर लगेच तातडीने DBTद्वारे त्यांच्या खात्यात रक्कम येत असते. पण हे जे पंचनामे आहेत हे ऑलरेडी पंचनामे आपल्याकडे झालेले आहेत, फक्त निधी अभावी आपला विषय राहिलेला होता आणि आपला तालुका 100% दुष्काळी तालुका घोषित केल्यामुळे आणि सोयाबीनचं होत नसल्यामुळे मग आमदार साहेबांच्या प्रयत्नातून मंत्रालयात मलाही साहेबांनी घेऊन गेले होते त्या दिवशी. मग तिथं आम्ही गेलो, तिथून मग कृषी विभागाकडे ती आपली फाईल गेली होती, परत तिथं कृषी विभागाकडे आम्ही गेलो, परत त्यांनी ती फाईल मदत पुनर्वसनकडे पाठवली होती. म्हणजे त्या दोन विभागांमध्ये आणखीन काय आहे ते ठरत नव्हतं. मग एकदाच साहेबांनी सांगितलं का आमचं जर तालुका पूर्ण दुष्काळी आहे मग तुम्ही एकदाची सोयाबीनची देऊ नका, दुष्काळातून आपण देऊ शकतो, कारण आपल्याकडे जिल्हा स्तरावर आणखीनही दुष्काळाचा निधी शिल्लक होता. कलेक्टर साहेब पण बोलले का त्यातून आपल्याला देता येईल. त्यामुळे त्यांना अशी विनंती केली का तुम्ही सोयाबीनची जर देता येत नसेल किंवा उशीर लागत असेल त्याला तर तो तुम्ही अमान्य करा आणि आम्हाला दुष्काळातून तो निधी वाटप करायची परवानगी द्या, कारण आपला तालुका दुष्काळी आहे आणि कोणतीही एक मदत आपल्याला त्यांना देय होत आहे. त्यामुळे तो आता काल तो पत्र आपल्याकडे आला. तर 7:30-8 पर्यंत सर आपण पाठपुरावा करत होता, पण त्यांना थोडासा उशीर झाला असेल. साहेब त्या ठिकाणी गेल्यानंतर तो पत्र रेडी झालेलं होतं, फक्त स्वाक्षरी राहिली होती. काल रात्री तो 9 वाजता पत्र आला. आपल्याकडे ऑलरेडी ते सर्व शेतकऱ्यांचे डिटेल्स पण आलेले आहेत, खाते नंबर आहेत, आधार नंबर आहे. फक्त आता हा पत्र विभागीय आयुक्त महोदयांकडे गेलेला आहे, तिथून कलेक्टर साहेबांमार्फत माझ्याकडे आला का आपण आपली जी अपलोड करायची प्रक्रिया आहे याच्यावर पोर्टलवर ती लगेच करू. मग जी काही eKYC करायची प्रक्रिया असणार आहे ते पण आपण करून घेऊ. फक्त आपल्या मार्फत एक हे पण मला या ठिकाणी सर आम्ही एक QR code बनवलेला आहे. असा QR code म्हणजे प्रत्येक शेतकरी स्वतः या लॉग याच्यावर गेल्यानंतर ज्यांना VK number येणार आहे, VK number आल्यानंतर या QR कोडचा स्कॅन करायचा, त्या ठिकाणी ती एक लिंक ओपन होईल, त्या ठिकाणी आपलं VK number टाकायचा ज्या शेतकऱ्यांना VK number येणार आहे. तो VK number टाकल्यानंतर प्रत्येक शेतकरी स्वतः पाहू शकतो का माझी रक्कम कोणत्या खात्यात गेलेली आहे. कारण आमच्याकडे जी येणारी बरेच शेतकऱ्यांची संख्या आहे त्यात इश्यू असा होतो का त्यांचं लिंक आधार, कारण आपण जी पेमेंट देत असतो ही जी पेमेंट होते ती आधार लिंकवर होत असते, म्हणजे आधार कार्डला जो खाते नंबर त्यांचं लिंक आहे त्याच्यात. आता प्रत्येक कुणाकुणाचे 2 ते 3 खाते असतात, ते नंबर दिलेला असतं DCCचा आणि लिंक असतो बँकेला दुसऱ्याच कुठल्या तरी, मग ती रक्कम दुसऱ्याच खात्यात गेलेली असते आणि ते पाहण्यात न आल्यामुळे त्यांना अशी शंका असते की आपल्याला रक्कमच आली नाही. त्यामुळे या लिंकवर गेल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला सुद्धा आपल्याला कळू शकतं का आपली नेमकी रक्कम कोणत्या खात्यात गेलेली आहे. त्याचबरोबर जर आधार कार्डमध्ये काही चुका असतील, कुणाचं व्हेरिफिकेशन झालेलं नसतं किंवा थंब मॅच होत नाही, त्या बाबतीतल्या सुद्धा चुका याच्यावर गेल्यानंतर लक्षात येतात. त्यामुळे हे सुद्धा आपण तहसील कार्यालयावर पण लावलेलं आहे, आमदार साहेबांच्या संपर्क कार्यालयात पण आपण लावतोय आणि तुम्हाला पण मी त्या दिवशी आपल्या पत्रकारांच्या ग्रुपवर टाकलं. आपल्याला पण विनंती आहे का जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत जर हे पोहोचवलं तर विनाकारण त्यांना ऑफिसला याची गरज पडणार नाही, जागेवर बसून ते आपलं हे चेक करू शकतात. आता हे जे 68,000 शेतकरी आहेत त्यांची जी काही अपलोड करायची प्रक्रिया आहे ती उद्यापासून, म्हणजे हे पत्र आलं का आपण लगेच करू, कारण आपल्याकडे ऑलरेडी सगळा डेटा रेडी आहे. म्हणजे याच्यामध्ये कोणते उशीर लागणार नाही. फक्त शेतकऱ्यांची जी VK number आल्यानंतर त्यांना जी KYC करायची आहे ते आपण लवकरात लवकर करून घ्यावं लागणार.
VK number शेतकऱ्यांना SMS द्वारे मिळणार का?
नाही, आपण यादी आली का आपण गावामध्ये प्रसिद्ध करतो प्रत्येक ठिकाणी चावडीवरती. कारण मागे तर सर आम्ही फोन करून करून घेतलेले, जे अतिवृष्टीचे 150 लोक राहिले होते त्या लोकांना तर फोन करून ते ज्या ठिकाणी असतील तिथूनही करू शकतात. असं नाही का त्यांनी बार्शीतच करावं, ते ज्या ठिकाणी महाराष्ट्रात असतील कुठल्याही सेतू केंद्रावर जाऊन ते EKYC आपलं करू शकतात. मोबाईलद्वारे सुद्धा, OTP द्वारे सुद्धा ते करू शकतात. जर त्यांचा थंब मॅच होत नसेल तर OTP द्वारे सुद्धा करू शकतात. आता
तेवढीच अडचण होती. VK number सांगत नव्हते तलाठी वगैरे.
नाही नाही, VK number आपण हे करतोय.
मध्ये
हे शेतकऱ्यांनी एक सकाळी सकाळी आणलं होतं, मला हे आमदार साहेबांनी जास्त प्रयत्न केले त्यांना देऊ म्हणून आणलेलं होतं.
हा, वाटत आहे.
कारण 68,000, कारण मागील 5-6 महिन्यापासून आम्ही पाहतो का दररोज शेतकऱ्यांचा एक एक विषय असा आहे.
शेतकऱ्यांना
कारण यात अडचण कशी झाली होती, पहिल्यांदा पंचनामे केले सोयाबीनवाल्यांचे आणि त्याच्या मागून आवेळीचे निधी गेला, दुष्काळवाल्यांना मदत भेटली, परंतु ही लोक खरोखर त्यांचं जे काही त्यांच्यावर अन्याय होणार होता तो खरोखर आता याच्यामुळे दूर झाले.
हां.
त्यामुळे आमदार साहेबांचं पण श्रेय आहे. मला वाटतं आपण सगळ्यांनी
शेतकरी आमदारच आहेत. साहेब, शिंदे साहेब शेतकरीच आहेत.
घ्या सगळ्यांनी.
हां.
घ्या रियाज भाई.
हो, रियाजभाई, रियाजभाई, रियाज साहेबांना द्या की आधी.
नाही, सगळ्यांना.